नमस्कार, जय महाराष्ट्र. मी शामक दिन्यार दादाभाई, प्रभाग क्रमांक 6चा एक नागरिक आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा उपशहराध्यक्ष. आज मतदानाची तारीख असून इथं कानुश्री शाळेच्या बूथवर खोली क्रमांक 2 आपण बघू शकतात, इथं सगळा भोंगळा कारभार चालू आहे. या भोंगळ्या कारभाराला कोणीही वाली नाही, कोणीही अंगावर जबाबदारी घेत नाहीये. व्हीव्हीपॅट पण नाहीये यावेळेस. कोणी म्हणतंय बटणं बंद आहे, कोणी म्हणतंय मशीन खराब झालं, कोणी म्हणतंय जोरात प्रेस केल्यामुळे बटणं अटकले. आम्ही सगळे बटणं चेक केले इथं एक प्रतिनिधी म्हणून. आज संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन जाऊ, बटणं कुठलेही अटकलेले नव्हते, मशीन बंद पडलेलं आहे. मतदान किती झालं त्याचा आम्हाला काहीही माहिती नाहीये. आकडा विचारला तर 27-28 झालं, कोणी 29 म्हणतंय. ते अर्ध्या जणांचं 3 मतदान द्यायचं आहे, एक बिनविरोध निघालेला आहे म्हणून. तर ते मतदान त्याचं एक दाबलं गेलंय बटन का तिघी बाकी आहे, हे पण आम्हाला थांग पत्ता लागू देत नाहीये लोक. इथं सगळा भोंगळा कारभार चालू आहे कानुश्री शाळेमध्ये आणि अधिकारी, संबंधित अधिकारी बाकीच्या लोकांना मध्ये सुद्धा जाऊ देत नाहीये, तुम्ही बघू शकतात. तर याला जबाबदार कोण? लोकशाहीचा किती गळचेपी ही आपण बघू शकतो इथं. माझी मागणी हीच आहे की संबंधित अधिकाऱ्यांनी येऊन व्यवस्थित न्याय करावा. इथं व्हीव्हीपॅटचं आपलं ईव्हीएम मशीनचं काय ते अपडेट करा. त्यांनी 2 ते 3 वेळेस रिसेट केलं, त्याचा आकडेवारी कुठे गेली, ते मतदान टोटल किती झालं हे आपल्याला काहीही माहिती नाहीये अजून.